बदलापूर निवडणुकीचा शेवटचा टप्पा जो आहे तो आता येऊन ठेपलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज आपल्यासोबत एक महिला उमेदवार आहेत. चला आज बदलापूर न्यूजच्या तर्फे आपण त्यांच्याशी एक संवाद साधूयात. सर्वप्रथम मॅम नमस्कार, तुमचं खूप स्वागत आहे बदलापूर न्यूजमध्ये. कसं वाटतं तुम्हाला बदलापूर न्यूजमध्ये येऊन?
खूप छान वाटलं मला.
सर्वप्रथम मतदारांना आणि आपल्या जनतेला तुमचं नाव सांगा, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. मी सौ नेहा प्रवीण पडवळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून मी उमेदवारीसाठी उभी आहे.
तुमचा प्रभाग कोणता?
माझा प्रभाग क्रमांक सतरा अ आ आहे.
तर सर्वप्रथम आपल्या जनतेला आणि तुमच्या मतदारांना तुमचा एक परिचय द्या.
नमस्कार, मी सौ नेहा प्रवीण पडवळ, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अधिकृत उमेदवार आहे.
तुमचा प्रभाग कोणता?
माझा प्रभाग क्रमांक सतरा आहे, तो आंबेडकर चौक, शुभसृष्टी मोहपाडा म्हणजे त्या भागामध्ये आहे.
तुमची राजकीय सुरुवात कशी झाली?
माझी राजकीय सुरुवात माझ्या मिस्टरांमुळेच म्हणजे प्रवीण पडवळ यांच्यामुळे झाली आहे. इथे आल्यापासून ते वॉर्ड क्रमांक सतरामध्ये शाखा प्रमुख आहेत, वॉर्ड क्रमांकाचे सतराचे. पण त्यांना संधी भेटणार होती, पण लेडीज वॉर्ड पडल्यामुळे ती संधी मला मिळाली आहे. किशोरदादा पाटील यांनी माझ्यावर विश्वास ठेवून ती संधी मला दिलेली आहे त्यांनी, त्यामुळे त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. दोन हजार वीस सालापासून माझ्या मिस्टरांनी मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं. त्या त्यामध्ये मी अनेक म्हणजे महिलांची कामे, बचत गटाची कामे, अशी कामे करून मी या यामध्ये कार्यरत आहे. आणि मला पण इच्छा होती की आपण पण इलेक्शनला उभं राहावं, पण तेवढं माझ्यामध्ये हे नव्हतं, म्हणजे मला भीती वाटत होती. मिस्टरांनी सपोर्ट केला, अजून पण मला भीतीच वाटते, पण त्यांनी मला सपोर्ट केलाय की तू उभी राहा, मी आहे म्हणून. आणि ते अजूनपर्यंत मला खूप सपोर्ट करतात ते, त्यामुळे मी इथपर्यंत आहे त्यांच्यामुळेच.
तर मॅम, आज तुमच्या प्रभागातले कोणते तीन असे महत्वाचे प्रश्न आहेत, कोणते तीन महत्वाचे मुद्दे आहेत ज्याच्यावर तुम्हाला काम करणं हे ऐरणीचं वाटतंय?
माझ्या प्रभागामध्ये मी प्रचारादरम्यान प्रत्येक प्रत्येक घरोघरी फिरलेली आहे, त्यामुळे प्रत्येक घरामधून पहिला प्रश्न हा पिण्याच्या पाण्याचा आहे. आणि मी पण स्थानिक उमेदवार असल्यामुळे मला पण पिण्याचा पाण्याचा प्रश्न सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण आमच्या बिल्डिंगला पण दोन दोन दिवस पाणी येत नाही. मग ते सर्वजण मला बोलले की आम म्हणजे टँकर मुक्त आम्हाला करायचं पहिलं, कारण त्यांच्याकडे पिण्याच्या पाण्यासाठी टँकर येतो. तर आम्ही निवडून आल्यानंतर त्या समस्येवर नक्कीच उपाय करू, टँकर मुक्त, कारण मला पण त्रास होतो त्याचा, मला पण माहिती आहे पाणी नसेल तर घरामध्ये काय होतं. आणि गावच्या ठिकाणी तरी माणूस बाहेरून पाणी आणू शकतो, शहरामध्ये तशी सोय नसते, त्यांना टँकरचंच पाणी वापरावं लागतं. त्यासाठी मी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पहिला सोडवण्याचा प्रयत्न करीन. त्यानंतर सांडपाणी, गटारे, सांडपाण्याचा पण प्रश्न मोठ्या प्रमाणावर आहे, कारण सांडपाणी गटारे उघडी आहेत काही काही ठिकाणी आणि गटाराचं सांडपाणी ओव्हरफ्लो होऊन बाहेर जातं, तर ते झाकून ते व्यवस्थित त्याचा निचरा करून त्याची त्याची एक व्यवस्था मी करेल.
त्यानंतर कचरा, कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात आम्ही वॉर्डमध्ये फिरतो, जागोजागी कचरा सांडलेला आहे, तो जागोजागी पडलेला आहे, उघडा पडलेला आहे. ते कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी मी ओला कचरा सुका कचरा प्रथम वेगळा करायला सांगेल, त्यानंतर वेगळा करून घंटागाडी बोलवून त्याची योग्य विल्हेवाट लावायला त्यांना सांगेल. ही तीन कामे मी पहिल्यांदा करेल निवडून आल्यानंतर.
आज तुम्ही एक महिला म्हणून राजकारणात उतरलेले आहात, निवडणूक लढवत आहात, पण तारेवरची कसरत म्हणतो ना आपण की काहीतरी आव्हानं असतील जी तुम्ही झेलत असाल, जी तुम्ही फेस करत असाल, तर ती कशी तुम्ही आव्हानं सगळी पार पाडता?
प्रथम मी सर्वसाधारण घरातलीच महिला आहे, त्यामुळे घरातली सर्व जबाबदारी मला पहिली सांभाळावी लागते. मला दोन मुलं आहेत, एक स्कूलला जातो, एक छोटा आहे अगदीच तीन वर्षाचा. तो तर मला सोडत नाही, तो रोजच पाठी लागतो माझ्या, रोजच रडतो प्रचाराला जाताना. पण मी तसंच त्याला खाली सोडून येते, <laughs> खाली सोडून म्हणजे सांभाळायला देते तिथे सोडून येते. त्याच्यानंतर आम्हाला प्रचारामध्ये खूपच उशीर होतो, दहा वाजतात रोजची. दहा नंतर मुलं मग घरी दोघं जण असतात, मोठा मुलगा त्याला जेवण वगैरे देतो, तो पण जेवतो वगैरे सगळं करतात. ते स्वतःच मोठा मुलगा स्वतःच स्वतः करतो सगळं आणि छोट्याचं पण करतो. आणि आता राजकारणात मी उतरली आहे तर ही जबाबदारी मला पूर्णच करायची आहे राजकारणाची, आणि जनतेसाठीही काम करायचं आहे. तर जनतेने थोडासा विश्वास माझ्यावर दाखवला तर मी तो नक्कीच पूर्ण करेल माझ्या प्रे माझ्या परीने. शाळेचा टायमिंग माझा बा बारा ते नाही सकाळी सात ते एक वाजेपर्यंत आहे आणि तो संध्याकाळी तीनला क्लासला जातो, तीन ते सहा. तो काय जास्त वेळ घरामध्ये पण नसतो, पण आम्ही प्रचाराला गेल्यानंतर तो क्लासमध्येच असतो. तो एकटा येऊन त्याचं तो करून सर्व होमवर्क होमवर्क वगैरे स्वतः करून जेवण वगैरे स्वतः करतो. आणि मग नंतर मला लेट होतो, आम्ही दहा वाजता येतो रात्री, तो जेवून होमवर्क करत बसलेला असतो. त्यामुळे मला मुलांकडे द्या टाईम द्यायला पण जास्त वेळ भेटत नाही. त्यामुळे माझी खूप धावपळ तर खूप होते <laughs> या इलेक्शनच्या पिरियडमध्ये. ते धावपळ करून मी मुलांचं पण करते आणि राजकारणाचं पण करते. हे कर माझी निवडून यायची तर खूप इच्छा आहे, बघू आता लोकांनी प्रतिसाद दिला तर तेही पूर्ण होईल. आणि शिवसेना महिला आघाडीचाही मला पूर्ण पाठिंबा आहे.
तर मॅम, महिला सक्षमीकरणासाठी आणि महिलांसाठी तुमच्या काही योजना आहेत आखलेल्या?
महिलांसाठी तर बचत गटाची सुरुवात आम्ही करूया, तसेच बी सी योजना असते महिलांसाठी, ती पण करू. आणि महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करेन, कारण घर सांभाळ आणि ते पण पार्ट टाईम, म्हणजे घर सांभाळून रोजगार पण करता आला पाहिजे, त्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
तर मॅम, आज तुम्ही निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरलेला आहात आणि तुमच्या समोर अनेक प्रतिस्पर्धी देखील असतील, तर त्यांचं आव्हान तुम्हाला कसं वाटतं?
माझ्या प्रतिस्पर्धीचं आव्हान माझ्यासाठी खूपच मोठं आहे, कारण ते खूप खर्च करतात, मोठ्या मोठ्या रॅली काढतात, कारण त्यांना त्यांच्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि मी एवढी मोठी रॅली तर नाही काढू शकत, एवढा खर्च नाही करू शक शकत, कारण मी सर्वसाधारण घरातली आहे. मी स्वतः लोकांच्या घरोघरी जाऊन आले आलेली आहे. लोकांच्या समस्या सर्व मी जाणून घेतलेल्या आहेत. लोकांनी मला सर्व समस्या सांगितलेल्या आहेत. आमच्याकडे ही समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, गटाराची समस्या आहे, असं आहे, कचऱ्याची समस्या आहे, ते सर्व सांगितलेलं आहे लोकांनी मला. मी त्या समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. माझा माझ्या स्वतःवरही विश्वास आहे आणि माझ्या पक्षावरही विश्वास आहे. त्यांचा विश्वास नक्कीच मी सार्थ करण्याचा प्रयत्न करेन. आव्हान तर माझ्या पुढे खूप मोठं आहे, पण माझा माझ्या स्वतःवर आणि माझ्या पक्षावर पूर्ण विश्वास आहे आणि माझ्या जनतेवरही पूर्ण विश्वास आहे. ते मला नक्कीच पाठिंबा देतील.
तर मॅम, आज तुमच्या पक्षाचा तुम्हाला कसा पाठिंबा आहे?
माझ्या पक्षाचा मला भरपूर पाठिंबा आहे. उमेदवारी अर्ज भरण्यापासून जनसंपर्क कार्यालय खोलेपर्यंत त्यांनी मला भरपूर मार्गदर्शन केलं. तसेच किशोरदादा पाटील आणि माझे मिस्टर या दोघांनी मला राजकारणामधलं काही एवढं माहीत नव्हतं, त्यांनी मला सपोर्ट केला. असं म्हणजे हे असं आहे, लोकांच्या समस्या समजून घ्यायच्या. मी प्रचारादरम्यान लोकांच्या घरोघरी जाऊन आलेले आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहे, त्या कशा सोडवायच्या या यासाठी या दोघांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही रॅली पण काढलेली, त्यामध्ये किशोरदादा पाटील तसेच शिवसेनेचे शिवसैनिक सर्व येऊन गेले. सर्वांनी आम्हाला म्हणजे आणि सर्व हेल्प करतात, प्रचारासाठी सर्व येतात, विचारतात कुठपर्यंत आलाय प्रचार काय, सर्व कामासाठी हेल्प करतात. तसेच सर्व शिवसैनिक आम्हाला येऊन भेटतात.
आज तुमचे जे प्रतिस्पर्धी आहेत आणि बदलापुरातले अनेक उमेदवार आहेत ते अगदी जाहीरपणे असं म्हणतात की ह्या या इतके इतके लीडने आम्ही जिंकून येऊ किंवा आम्ही फिक्स नगरसेवक आहे किंवा आमचं आमची सीट पक्की आहे. तर हा जो आहे तो आत्मविश्वास त्यांना कुठून मिळतो?
आजकाल राजकारण म्हणजे नुसता भ्रष्टाचार झालाय. बदलापूरमध्ये पण अनेक ठिकाणी निवड म्हणजे निवडणुकीच्या आधीपासून पैसे वाटप चालू होते. नुसते पैसे वाटप नाही तर लोकांच्या घरापर्यंत माणसं पैसे घेऊन येत होते, पैसे घेऊन त्यांना दमदाटी करण्यापर्यंत. त्यामुळे या लोकांना असा विश्वास आहे की आपण एखाद्या माणसाला पैसे दिले तर ते आपल्यालाच मतदान मिळणार, म्हणून ते लोक असं गृहीत धरून चालले की आम्ही निवडून येणारच आहे, आमचं सीट फिक्सच आहे. त्यामध्ये आपण सर्वसामान्य असल्यामुळे आणि आम आमच्या पक्षाने तर कुठे असा म्हणजे पैसे वाटपाचा कार्यक्रम तर कुठेच केलेला नाहीये. आम्ही स्वतः लोकांच्या घराघरामध्ये जाऊन प्रचार करून लोकांच्या समस्या जाणून घेऊन लोकांना कन्व्हिन्स करतो स्वतः की आम्हाला वोटिंग द्या, आम्हाला निवडून द्या, मग आम्ही तुमची कामे करू. लोक आम्हाला बोलतात आमचं हे काम आहे, आमची पाण्याची समस्या आहे, आम्हाला निवडून द्या, आम्ही नक्कीच तुमचं काम करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यासाठी आम्ही आम्ही त्यासाठीच या निवडणुकीच्या म्हणजे रणांगणात आलेलो आहे मी स्वतः.
आणि ती माझी पूर्ण इच्छा आहे की लोकांची कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. आणि नागरिकांवर वोटिंगसाठी दमदाटी पण केली जाते, त्यामुळे आणि डायरेक्ट हे लोक बोलतात की आमचं सीट फिक्स झालेलं आहे, आमचं सीट येणारच आहे, आम्ही निवडून येणारच आहे. पण हे कसं त्यांना आधी कसं काय कळतं की आम्ही निवडून येणारच आहोत? अजून मतदान तर झालेलं नाहीये, त्यामुळे मतमोजणी पण बाकी आहे. आणि हे लोक नागरिकच ठरवणार ना या सीटवर, नगरसेवकच्या सीटवर कोणी बसायचं. हा पूर्ण नागरिकांचाच हक्क आहे कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला आपल्या आपला सेवक बनवायचं, हे सगळं नागरिक ठरवतील. त्या लोकांनी पैसे वाटून काही होत नाही.
तर निवडून आल्यानंतर पुढच्या पाच वर्षांचा तुमचा विकासाचा आराखडा कसा असेल?
आणि नगरसेवक या शब्दाचा अर्थ अर्थामध्येच पूर्ण समस्यांचं नाव आहे. न म्हणजे नळ, पाण्याची समस्या. ग म्हणजे गटार म्हणजे सांडपाण्याची समस्या. आणि र र म्हणजे रस्ते, रस्त्यांची समस्या. म्हणजे नळ, गटार आणि रस्ते यांचा सेवक म्हणजेच नगरसेवक. ही तीन कामे सर्वात महत्त्वाची असतात. ही तीन कामे पूर्ण करण्याचा तर मी पहिल्यांदाच प्रयत्न करणार आहे. नळ आणि माझ्या प्रभागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तर सर्वात मोठ्या प्रमाणावर आहे, तो पहिला मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर गटार, सांडपाणी याची पण व्यवस्था करेल. त्याच्यानंतर कचरा, कचऱ्याच कचरा, ओला कचरा, सुका कचरा तो वेगळा करून घंटागाडीची पण व्यवस्था करून देईन, कारण त्या प्रभागामध्ये घंटागाडी ही तीन तीन चार चार दिवस येत नाही. ही मोठ्या प्रमाणावर समस्या आहे. लोकांशी बोलताना म्हणजे माझ्या ते लक्षात आले, ते पण सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. त्याच्यानंतर रस्त्याचं काम झालं, रस्ते खूप खराब आहे तिथे रस्ते बांधण्याचं काम करेल. त्याच्यानंतर अजून महिलांच्या सुरक्षिततेसाठी हा सर्वात मोठा प्रश्न आहे, कारण प्रचारामध्ये एक महिला स्वतः बोलली होती की आजकाल महिला सुरक्षित नाही आहे, त्यासाठी पण तुम्ही काहीतरी प्रयत्न करा. तर त्यासाठी पण इच्छा आहे करण्याची, महिलाच्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी पण काहीतरी आपण करायला पाहिजे. त्यानंतर लहान मुलांसाठी गार्डन, छोटे छोटे गार्डन बनवण्याचा प्रयत्न करेन. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक कट्टा, तसेच महिलांसाठी पण वेगवेगळे कार्यक्रमांचं आयोजन करेल. तसेच रोजगाराची पण संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल. या पाच वर्षामध्ये ही कामे पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. सर्व समाजासाठी मी काही ना काही काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तसेच माझ्या प्रभागामधील जे बुद्धविहार आहे ते बुद्धविहाराचे सुशोभीकरण करण्याचा मी प्रयत्न करेल आणि ते करेल मी.
आता आपल्याला सा- आता मला सांगा की तुमचा प्रचार कसा सुरू आहे आणि जनतेचा कसा तुम्हाला प्रतिसाद आहे?
माझा प्रचार आहे म्हणजे चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि आतापर्यंत तर जनतेचा प्रतिसाद हा चांगला आहे मला. मी प्रत्येक घरात आले, घराघरामध्ये गेले, त्यामुळे पहिल्यांदा लोक बोलतात की तुम्ही पहिले उमेदवार आहे की लोकांच्या दारापर्यंत आलेले आहात. त्यामुळे प्रत्येकजण आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पण जनतेचा चांगला प्रतिसाद आहे. कारण मशाल बोललं की लोक बोलतात हो आम्ही म्हणजे मशालला मानतो म्हणून वगैरे, त्यामुळे मशालला पण पाठिंबा आहे.
मतदारांना काय आव्हान कराल?
मी सर्वसामान्य घरातील महिला आहे. मी पहिल्यांदाच राजकारणामध्ये उतरलेली आहे. मी घरातली जबाबदारी सांभाळून राजकारणाची जबाबदारी सांभाळायला मी आता तयार होते. म्हणजे थो थोडीशी हे करते. लो मतदार राजांनी राजकारणामध्ये म्हणजे मतदान करताना कुठल्याही आमिषाला बळी न पडता एक नवीन चेहऱ्याला एक संधी द्यावी. तुम्ही जर मला संधी दिली तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असेल, कुठल्याही वेळेला कधी पण तुम्ही एक कॉल जरी केला तर मी तो तिथे येऊन तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. एवढा विश्वास तर मी तुम्हाला दाखवू शकते. त्यासाठी तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजयी करा. मला बदलापूरच्या जनतेवर आणि माझ्या प्रभागामधील पूर्ण लोकांवर पूर्ण विश्वास आहे की ते मला नक्कीच भरघोस मतांनी निवडून देतील. जय महाराष्ट्र. धन्यवाद.